नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. उबाठा शिवसेनेचे नेते Sanjay Raut हा असा एक सस्पेन्स थ्रिलर सिनेमा आहे ज्या सिनेमामध्ये दर सेकंदाला नवे गौप्यस्फोट होत असतात. एक गौप्यस्फोटांचा आता लोकांना वाद यायला लागलेला आहे. राऊतांनी नवा गौप्यस्फोट केलेला आहे. मविआचं सरकार उद्योगपती गौतम अदानी यांनी खाली खेचलं. हे सरकार त्यांना अडचणीचं ठरवत होतं म्हणून अदानी यांनी हे सरकार कोसळवलं. राऊतांच्या या गौप्यस्फोटावर विश्वास ठेवायचा तर त्याचे दोन अर्थ निघतात. हे सरकार अदानींनी खाली खेचलं ते शरद पवारांच्या सहभागाने, किंवा दुसरा अर्थ असा निघतो की हे सरकार खाली कोसळण्यास शरद पवारांचा कोणताही आक्षेप नव्हता. भाजपच्या नेत्यांनी ईडी आणि सीबीआयचा वापर करून राज्यातलं मविआ सरकार खाली कोसळवलं असा दावा संजय राऊतांनी अनेक वेळा केलेला आहे. खरं तर हा दावा मविआच्या अनेक नेत्यांनी केलेला आहे, वारंवार केलेला आहे, परंतु कदाचित या दाव्यातली गंमत आता संपत आलेली आहे, मजा संपत आलेली आहे. लोक बहुधा ही विधानं फारशी मनावर घेत नाहीत, म्हणून संजय राऊतांनी एक नवा खलनायक मैदानात उतरवला आणि त्या खलनायकाचं नाव म्हणजे गौतम अदानी. काँग्रेस नेते राहुल गांधी वारंवार सांगत असतात की पंतप्रधान Narendra Modi आणि उद्योगपती गौतम अदानी यांचे घट्ट संबंध आहेत, परंतु वारंवार होणाऱ्या गाठीभेटी जर लक्षात घेतल्या तर शरद पवार आणि गौतम अदानी यांचे संबंध जास्त घट्ट असल्याचं आपल्या लक्षात येतं. दोन हजार बावीसच्या जुलै महिन्यामध्ये राज्यातलं मविआ सरकार कोसळलं आणि त्याच्यानंतरचं दोन हजार तेवीसचं वर्ष जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की शरद पवार आणि गौतम अदानी यांच्या वारंवार गाठीभेटी होत होत्या. शरद पवार अहमदाबादमध्ये गौतम अदानी यांना भेटले. निमित्त होतं एका प्रकल्पाच्या उद्घाटन सोहळ्याचं. गौतम अदानी यांनी शरद पवारांना निमंत्रण धाडलं होतं आणि शरद पवार त्या सोहळ्यामध्ये गेले होते. त्याच्यानंतर ते अदानी यांच्या कार्यालयात सुद्धा गेले होते. बारामतीमध्ये सुद्धा असाच एक कार्यक्रम झाला होता. शरद पवारांनी गौतम अदानी यांना या कार्यक्रमामध्ये बोलवलं होतं. अदानी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते आणि याच वर्षी दोन गाठीभेटी सिल्वर ओक या शरद पवारांच्या शासकीय निवासस्थानी झाल्या. या सगळ्या गाठीभेटी सुनियोजित होत्या, या सगळ्या गाठीभेटी प्रदीर्घ होत्या. या सगळ्या गाठीभेटींमध्ये पवार आणि अदानी यांच्यामध्ये सविस्तर चर्चा झाली होती. यातली एक भेटसुद्धा निसटती भेट आहे असं आपण म्हणू शकत नाही. जर शरद पवार आणि अदानी यांचे इतके घट्ट आणि घरोब्याचे संबंध आहेत तर मविआचं सरकार अदानींनी पाडलं असेल तर ते शरद पवारांच्या सहभागाशिवाय किंवा आशीर्वादाशिवाय कसं काय शक्य आहे? राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये पहाटेच्या शपथविधीबाबत एक नवी माहिती उघड केली आणि त्या माहितीवर Sanjay Raut यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अजितदादा असं म्हणाले की दोन हजार एकोणीसमध्ये पहाटेच्या शपथविधीच्या आधी दिल्लीतील गौतम अदानी यांच्या निवासस्थानी एक बैठक झाली होती. या बैठकीमध्ये भाजप नेते Devendra Fadnavis सहभागी झाले होते, अजितदादा स्वतः होते, गौतम अदानी होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते आणि या बैठकीमध्ये पहाटेच्या शपथविधीची स्क्रिप्ट निश्चित झाली. खरं तर पहाटेचा शपथविधी ही महाराष्ट्रातल्या राजकारणातली शिळी कढी झालेली आहे. या कडीला इतक्या वेळा ऊत आलेला आहे की लोकांना सुद्धा आता वात येऊ लागलेला आहे. इतके लोक या विषयावर बोललेले आहेत. त्यामध्ये छगन भुजबळ आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत, भाजपचे नेते Devendra Fadnavis, स्वतः अजितदादा, शरद पवारसुद्धा या विषयावर बोललेले आहेत. त्यामुळे हा विषय ऐकून ऐकून आता लोकांना कंटाळा आलेला आहे. अजितदादांनी त्यामध्ये नवी भर फक्त एवढी घातली की दोन हजार एकोणीसच्या या शपथविधीपूर्वी जी बैठक झाली होती ती अदानींच्या निवासस्थानी झाली होती आणि त्या बैठकीमध्ये स्वतः गौतम अदानी सहभागी झाले होते. हा अजितदादांनी या सगळ्या प्रकरणाला लावलेला नवा तडका आहे. अजितदादांनी ही माहिती उघड केल्यानंतर संजय राऊतांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली. Sanjay Raut असं म्हणाले की अदानींना राज्यातलं मविआ सरकार नको होतं, कारण त्यांना मुंबई महाराष्ट्र विकत घ्यायचा होता, ओरबाडायचा होता, म्हणून त्यांनी आधी शिवसेना फोडली, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. राऊतांचा हा दावा मुळातच बकवास आहे. म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये अदानींचा हात असल्याचा दावा जर राऊत म्हणतायत त्याच्यामध्ये तथ्यांश असेल तर सरकार कोसळवण्यामध्ये शरद पवारांचा सुद्धा तेवढाच हात असणार हे नक्की. कारण मविआच्या सरकारमध्ये ठाकरे पवार यांच्यामध्ये जे मतभेद होते त्याच्यामध्ये अदानीसुद्धा एक महत्त्वाचा मतभेदाचा मुद्दा होता. आता तुमच्या मनात प्रश्न येईल की शरद पवार मविआचं सरकार का कोसळवतील? तर जसं संजय राऊतांनी एक तर्क केला आहे तसा मी सुद्धा तुम्हाला एक तर्क सांगतो. ठाकरेंचा शरद पवारांच्या डोक्याला प्रचंड मोठा ताप झाला होता आणि हा ताप किती मोठा होता हे लोक माझ्या सांगातीच्या दुसऱ्या आवृत्तीमध्ये शरद पवारांनी पुरेसं स्पष्ट केलेलं आहे. शरद पवारांचा ठाकरेंच्या कुवतीवर सुद्धा आक्षेप होता आणि त्यांच्या तुटपुंज्या अनुभवावर सुद्धा. याविषयी लोक माझी सांगातीमध्ये शरद पवार सविस्तरपणे बोललेले आहेत आणि त्याच्यामुळे गौतम अदानी यांना हाताशी धरून आधी शरद पवारांनी Uddhav Thackeray यांना मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलं आणि त्याच्यानंतर महायुती सरकारमध्ये अजित पवारांची पाठवणी केली, तिथे आपला एक माणूस पेरला. म्हणजे जर तर्कच करायचा आहे, संजय राऊतांसारखा तर्क करायचा आहे तर हा तर्कसुद्धा संजय राऊतांच्या तर्काच्या ताकदीचा तर्क आहे. जर शरद पवारांना अंधारात ठेवून गौतम अदानी यांनी मविआचं सरकार खाली खेचण्यामध्ये भाजपची थोडीसुद्धा जर मदत केली असती तर शरद पवार आणि गौतम अदानी यांच्यामध्ये नंतर जो गोडवा दिसला, नंतर जे मेतकूट दिसलं ते कदाचित दिसलं नसतं. हे मेतकूट किती होतं त्याचं उदाहरण दोन हजार तेवीसमध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालं. यावर्षी बारामतीमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन शरद पवारांनी केलं होतं. शरद पवारांची एक संस्था आहे बारामतीमध्ये, विद्या प्रतिष्ठान नावाची. या संस्थेमध्ये रोबोटिक लॅबला गौतम अदानी यांनी पंचवीस कोटी रुपयाचं डोनेशन दिलं होतं, म्हणजे देणगी दिली होती. आणि या कार्यक्रमाला शरद पवारांनी गौतम अदानी यांना निमंत्रण धाडलं होतं. गौतम अदानी जेव्हा बारामतीमध्ये आले तेव्हा त्यांना कार्यक्रम स्थळापर्यंत स्वतः रोहित पवार घेऊन गेले. ते स्वतः कार चालवत होते, म्हणजे रोहित पवार हे गौतम अदानी यांचे ड्रायव्हर झाले. या कार्यक्रमामध्ये शरद पवारांनी गौतम अदानी यांचे आभार मानले आणि त्यांचं कौतुकसुद्धा केलं.
चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बारामतीमध्ये हा सोहळा पार पडला होता आणि या सोहळ्यामध्ये शरद पवार आणि गौतम अदानी यांनी गळ्यात गळे घातले होते. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे या कार्यक्रमाच्या ठीक एक दिवस आधी Uddhav Thackeray यांनी गौतम अदानी यांच्या धारावी पुनर्विकास प्रकल्पावर एकदम कडाडून टीका केली होती. परंतु ठाकरे यांच्या टीकेला अजिबात भीक न घालता अदानी आणि पवार एकत्र आले होते, एकत्र भेटले होते, त्यांनी एकमेकांची गळाभेट घेतली होती. म्हणजे या दोघांचे संबंध किती गोड आहेत याची आपण कल्पना करा. काँग्रेस नेते राहुल गांधी, पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर अदानी अंबानी या मुद्द्यावरून वारंवार शरसंधान करत होते. तेव्हा शरद पवार स्पष्टपणे अदानी यांच्या बाजूने बोलले, राहुल गांधी यांची भूमिका आपल्याला मान्य नाही, उद्योगपतींचा विकासामध्ये हात असतो आणि उद्योगपतींना लक्ष करणं योग्य नाही आहे, अशी स्पष्ट भूमिका शरद पवारांनी मांडली होती. म्हणजे अदानींसाठी फक्त Uddhav Thackereay नाही तर शरद पवारांनी राहुल गांधी यांना सुद्धा फाट्यावर मारलं. हे इतकं जबरदस्त मेतकूट असताना महाराष्ट्राच्या सरकारबाबत अदानी एखादा गेम प्लॅन करतात आणि त्याच्यामध्ये शरद पवार सहभागी नाही, हे कसं काय शक्य होऊ शकतं? Sanjay Raut ही महाराष्ट्राच्या राजकारणातली अशी एक वल्ली आहे ज्या व्यक्तीने Uddhav Thackeray, शरद पवार आणि राहुल गांधी या तीन नेत्यांच्या मांडीवर एकाच वेळी बसण्याचा पराक्रम केला. Uddhav Thackeray आणि गौतम अदानी यांच्यामध्ये सध्या जो वाद सुरू आहे, सध्या जी ठिणगी उडालेली आहे, त्याचा केंद्रबिंदू धारावी हाच आहे. या प्रकल्पावरून दोघांमध्ये जुंपलेली दिसते. जुलै दोन हजार बावीसमध्ये राज्यातलं मविआ सरकार कोसळलं आणि त्याच्यानंतर ठीक दोन महिन्यांनी म्हणजे एकवीस सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये गौतम अदानी यांनी मातोश्री निवासस्थानी Uddhav Thackeray यांची भेट घेतली होती. या दोघांमध्ये चर्चा झाली, चर्चा किमान तासभर झाली, परंतु या चर्चेत काही निष्पन्न झालं असं दिसत नाही आहे, कारण या भेटीनंतर Uddhav Thackeray यांनी धारावी पुनर्विकास प्रकल्पाला लक्ष्य करणं सुरू ठेवलं. धारावी पुनर्विकास प्रकल्प हा काही छोटा मोठा प्रकल्प नाही आहे. मुंबईत अशा प्रकारचा प्रकल्प याच्यापूर्वी झाला नाही आणि पुढच्या काही वर्षात होणे नाही, अशा प्रकारे या प्रकल्पाचं वर्णन करता येईल. मुंबईचा चेहरा मोहरा बदलणारा हा प्रकल्प आहे. या प्रकल्पाचा पहिला टप्पा सुमारे साडेपाच हजार कोटीचा आहे. प्रकल्पाचा एकूण खर्च सुमारे वीस हजार कोटी रुपये इतका महाप्रचंड आहे आणि या प्रकल्पाचं आर्थिक जडत्व हेच या प्रकल्पावरून होणाऱ्या हाणामारीचं प्रमुख कारण आहे. सत्ता गेल्यानंतर सुद्धा Uddhav Thackeray या प्रकल्पाच्या मागे हात धुवून लागलेले दिसतात. Uddhav Thackeray यांनी जाहीरपणे सांगितलं आहे, जर आमची सत्ता पुन्हा आली, म्हणजे मविआ जर पुन्हा सत्तेमध्ये आली, Uddhav Thackeray पुन्हा मुख्यमंत्री झाले तर मी हा प्रकल्प निश्चितपणे रद्द करेन. परंतु सध्या तरी हे उद्धव ठाकरेंना झेपेल असं दिसत नाही आहे, कारण Uddhav ठाकरे यांचा धारावी पुनर्विकास प्रकल्पाला प्रचंड विरोध आहे आणि हा ज्यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे त्या गौतम अदानी यांच्या मागे शरद पवार अत्यंत खंबीरपणे उभे आहेत, अशा प्रकारचे चित्र दिसतंय. Sanjay Raut एकदा म्हणाले होते की शरद पवार कळायला शंभर जन्म लागतात.
अजित पवारांचं ताजं विधान आहे की शरद पवारांच्या मनात काय आहे ते कोणालाही कळू शकत नाही, मलाही कळू शकत नाही. दोघांनी ही विधानं आपापल्या अनुभवातून केलेली आहेत, परंतु Uddhav Thackeray यांना या विधानांमागचा अर्थ कदाचित आता लक्षात येऊ लागला असेल. मविआचं सरकार जाण्याच्या मागे Sanjay Raut एक कारण सांगतायत. भविष्यात Sanjay Raut किंवा भाजपचा एखादा नेता किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा एखादा नेता किंवा उबाठा शिवसेनेचा एखादा नेता अशा प्रकारचा गौप्यस्फोट करू शकतो की मविआ सरकार जाण्यामागे धारावीचा पुनर्विकास प्रकल्प हे खूप महत्त्वाचं कारण होतं. Sanjay Raut यांच्या विधानाबद्दल तुम्हाला काय वाटतं? Ajit Pawar यांनी पहाटेच्या शपथविधी बाबत जो नवा गौप्यस्फोट केला आहे त्याच्याबद्दल तुमचं मत काय? कॉमेंट बॉक्समध्ये निश्चित व्यक्त व्हा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.